डाळ तांदळापासून बनवलेली इडली आणि डोसा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण याच डाळ तांदळाचा वापर करून नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपे आणि थोडेसे वेगळे. एकदा बनवलेलं हे बॅटर तुम्ही आठवडाभर वापरू शकता. मग सुरुवातीला बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी मी जो तांदूळ वापरला तो रेशनचा तांदूळ घेतला आहे. कोणताही जाड तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. 3 वाटे आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने पाव वाटी तुरीची डाळ, पाव वाटी घेतली आहे उडीद डाळ, अर्धी वाटी यामध्ये घालायची आहे चण्याची डाळ. चण्याची डाळच फक्त अर्धी वाटी घ्यायची आहे. मुगाची डाळ पाव वाटी घ्यायची. जे भांडं तुम्ही तांदूळ मोजण्यासाठी घेता त्याच भांड्याने डाळी देखील मोजून घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये हिरवी मुगाची डाळ किंवा मसूर डाळही वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. रेशनचे तांदूळ आहे थोडेसे काळसर असतात, त्यामुळे कमीत कमी 4 ते 5 वेळा तरी हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर 5 वेळा मी हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. डाळ तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं. यावर झाकण ठेवून कमीत कमी 4 ते 5 तास भिजत ठेवूया. 5 तास मी हे मिश्रण भिजत ठेवलं होतं. त्यानंतर बघाल तर मस्त असं फुललं आहे. डाळ आणि तांदूळ देखील व्यवस्थित भिजले जातात. यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. यातलं पाणी निथळून घेतलं की आपल्याला हे मिक्सरवरनं दळून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ दळताना मिक्सरमध्ये एक सोबत खूप जास्त बॅटर घालायचं नाही, जेणेकरून ते व्यवस्थित दळलं जाणार नाही. यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आणि एकदम बारीक असं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे दळलेलं सगळं मिश्रण घालून घेऊया. अशाच पद्धतीने संपूर्ण डाळ तांदूळ दळून घ्यायची. हवं असेल तर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण दळून घ्यायचं, पण एकदम बारीक हवं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने म्हणा किंवा हाताने 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर मात्र यावर झाकण ठेवायचं आणि हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे 6 ते 7 तास. तर 7 तास आपण हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवलं आणि बघाल तर अगदी परफेक्ट पीठ फर्मेंट झालं आहे. तयार केलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. आता बॅटर आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही. याच बॅटरपासून पहिली रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी घ्यायचं आहे 2 कप बॅटर, पाव चमचा घालायचा आहे मीठ, अगदी किंचित यामध्ये हळद घालायची, 1 चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट, 2 चमचे घातलं आहे तेल. हळद घालणं अगदी ऑप्शनल आहे. 1 ते 2 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मात्र पाणी वापरलेलं नाही, कारण बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा खूप घट्टही नको किंवा पातळही नको. ताटाला हलकंसं तेलाने ग्रीस करून घेऊया आणि तयार केलेलं हे बॅटर लगेचच त्यामध्ये घालून घ्यायचं. यामध्ये इनो किंवा सोडा वापरलेला नाही, कारण फर्मेंट केलेलं बॅटर आहे. कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये ताट ठेवायचं. त्यावर झाकण ठेवून 15 मिनिटं मध्यम आचेवर आपण वाफवून घेऊ.
15 मिनिटं वाफवून घेतल्यानंतर यामध्ये सुरी किंवा चमचा घालून बघा, जर बॅटर सुरीला चिकटत असेल तर पुन्हा 5 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं. थंड झाल्यानंतर लगेच डिमोल्ड करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये याचे काप करून घ्यायचे. तर मी थोडे छोट्या आकारातच काप करून घेतले आहे. अगदी साधी सोपी ही रेसिपी, डाळ तांदळापासून बनवलेला dhokla, ज्यामध्ये सोडा किंवा इनोचा जराही वापर केलेला नाही. अगदी परफेक्ट असा हा dhokla तयार होतो, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार. मऊ लुसलुशीत जाळीदार असा dhokla तर तयार झाला, पण त्यासाठी खमंग फोडणी करून घेऊ. पॅनमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा घातली आहे तीळ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग घालून खमंग ही गरमागरम फोडणी लगेचच ढोकळ्यावर घालायची. फोडणी अगदी गरम आहे आणि यामध्ये पाणी किंवा साखर वापरलेली नाही. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली की तयार आहे मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी परफेक्ट असा dhokla, अवघ्या 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी. आता पुढच्या ज्या रेसिपीज आपण बनवणार आहोत त्यासाठी हा मसाला बनवायचा आहे. 4 चमचे तेल घेतलं, तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे, मोहरी, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हिंग, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं मस्त अशी गुलाबी रंगावर आपल्याला हे परतून घ्यायचं. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतवून घेतला की एक छोटी वाटी हिरवे वाटाणे यामध्ये घालून ते देखील कांद्यासोबतच परतवून घ्यायचे, कारण वाटाणे वेगळे शिजवून घेतलेले नाही. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याची ही पेस्ट करून घ्यायची आणि ती देखील यासोबतच चांगली परतवून घ्यायची. गॅस मात्र मध्यम आचेवर आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेजिरे पावडर, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे चांगलं परतवून घ्यायचं. अगदी खमंग अशी ही फोडणी तयार करून घेतली की यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा. तर इथे 4 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले. बटाटा मात्र हाताने स्मॅश करून घेतला आहे. तयार केलेल्या फोडणीमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस मात्र अगदी कमी आचेवर ठेवून मस्त अशी तयार झाली बटाट्याची भाजी. तयार केलेली भाजी ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवू. तोवर बनवूया दुसरी रेसिपी. 2 कप बॅटर घेतला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्तही घेऊ शकता. चवीनुसार घालायचं आहे मीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मात्र पाणी वापरलेलं नाही. अप्पे पात्र चांगलं गरम झालं की थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा साजूक तूपही वापरू शकता. आता आपण जे बॅटर तयार करून घेतलं ते यामध्ये घालायचं, पण खूप जास्त घालायचं नाही. आत्ता आपण जी बटाट्याची भाजी बनवली त्याचे अगदी छोटे हे गोळे तयार करून घ्यायचे आणि ते लगेचच यामध्येच घालायचे आहे. जे काही अप्पे आपण बनवले त्यामध्येच हे छोटे गोळे घालून घ्यायचे आणि वरतून पुन्हा त्यावर बॅटर घालायचं.
सुरुवातीला डाळ तांदळाचं जे बॅटर आहे ते अगदी थोडं घालायचं, म्हणजे आप्पे व्यवस्थित तयार होतात. यावर झाकण ठेवायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवून 5 मिनिटं एक वाफ काढून घेऊ, म्हणजे आप्पे व्यवस्थित शिजले जातील. 5 मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढून दुसऱ्या बाजूने ते पलटवून घ्यायचे. दोन्हीही बाजूने मस्त असे खमंग आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर पुन्हा यावर 1 ते 2 चमचे तेल घालायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे आप्पे छान असे सोनेरी रंगावर भाजले जातात. दोन्ही बाजूने मस्त खमंग असे आप्पे भाजून घेतले की तयार आहे. नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी अगदी झटपट पौष्टिक असा पदार्थ जो बनवायला अगदी सोपा आहे. जर तुमचं बॅटर तयार असेल तर नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी मस्त अशा या रेसिपीज पटकन बनवू शकता. बटाट्याचं सारण घालून बनवलेले अतिशय पौष्टिक झटपट तयार होणारे हे आप्पे कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुढची रेसिपी थोडीशी वेगळी पण अतिशय सोपी. यासाठी देखील मी 1.5 कप बॅटर घेतलं. चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये वेगळं पाणी घातलेलं नाही, कारण जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर तुमचं बॅटर घट्टसर असेल तर त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर इथे आपला जो पदार्थ आहे तो आहे dosasandwich. तर हे सँडविच मेकर घ्यायचं, ते गरम झालं की त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. सँडविच मेकरमध्ये बॅटर घालताना थोडंच घालायचं, खूप जास्त घालायचं नाही आणि गॅस मात्र अगदी कमी आचेवर ठेवायचा. मोठ्या आचेवर ठेवाल तर लगेचच जळायला लागेल. व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणेच हे बॅटर सँडविच मेकरमध्ये घालून घ्या. त्यानंतर आपण जो बटाट्याचा मसाला बनवून घेतला, म्हणजे जी भाजी बनवली तीही घालायची आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायची. भाजी घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावर बॅटर घालायचं आहे. सँडविच मेकर जे आहे त्यामध्ये मावेल एवढीच भाजी आणि बॅटर घालायचं, खूप जास्त घालाल तर ते बाहेर येईल. आणि आजचं जे सँडविच आहे ते ब्रेड न वापरता अवघ्या 5 ते 10 मिनिटात तयार होणारा पौष्टिक हा पदार्थ. सँडविच भाजताना मात्र गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. दोन्ही बाजूने मस्त खरपूस होईपर्यंत सँडविच भाजायचं आहे. मोठ्या आचेवर ठेवून सँडविच बनवाल तर ते आतून कच्चं राहील, व्यवस्थित भाजलं जाणार नाही. तर थोड्या वेळाने उघडून बघूया. अगदी 1 ते 2 मिनिटांनंतर आपल्याला ते उघडून बघायचं आहे की व्यवस्थित शिजलं आहे की नाही. मस्त असं सोनेरी रंग त्याला आला आहे. दोन्हीही बाजूने सँडविच व्यवस्थित भाजलं गेलं. 5 ते 6 मिनिटं सँडविच बनवण्यासाठी लागतात. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी. मुलांच्या आवडीचं सँडविच ब्रेड न वापरता पौष्टिक असं सँडविच बनवायची अगदी सोपी पद्धत. मुलांना डब्यासाठी द्या किंवा नाश्त्यासाठी. ब्रेड मैद्याचा वापर न करता देखील अतिशय पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ. गरमागरम हे सँडविच खायला अतिशय चविष्ट लागतं. यासाठी फक्त तुम्हाला बॅटर आधी बनवून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटात तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ जरूर ट्राय करा. पुढची रेसिपी सगळ्यात सोपी आणि चविष्ट.
यासाठी घेतला आहे 1 कप बॅटर, चवीनुसार मीठ, 1 चमचा मिरची आलं लसणाची पेस्ट. यामध्ये घातल्या आहेत भाज्या, टोमॅटो, शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि गाजर. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये फरसबी, वाटाणे देखील वापरले तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा तीळ, पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पावडर. यामध्ये घालायचे आहे 1 चमचा साखर, 1 चमचा यामध्ये तेल घालून घेऊ. भाज्या घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही अजूनही भाज्या वापरू शकता. घरामध्ये मुलं ज्या भाज्या खात नाही त्या सगळ्या भाज्या घालून हा पदार्थ बनवा. मुलं अगदी आवडीने सगळ्या भाज्या खातील. यामध्ये वेगळं असं पाणी घालण्याची गरज नाही. जर तुमचं बॅटर खूप घट्टसर असेल तर अगदी 1 ते 2 चमचेच पाणी घालायचं. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा तीळ घालून घेतली. तयार केलेलं जे बॅटर होतं तेही यावरच घालून घ्यायचं. हा पदार्थ थोडासा जाडसरच असतो, त्यामुळे बॅटर देखील थोडं जास्तच घालायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. झाकण ठेवून 5 मिनिटं एक वाफ काढून घेऊ, म्हणजे पदार्थ व्यवस्थित शिजला जाईल. दुसऱ्या बाजूने पलटवून देखील पुन्हा त्यावर झाकण ठेवायचं. गॅस मात्र मध्यम आचेवरच ठेवा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित सगळे पदार्थ शिजले जातील. दोन्हीही बाजूने मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतले की तयार आहे गरमागरम नाश्त्याचा पदार्थ, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असा हा पौष्टिक पदार्थ. बनवायला सोपा आहे, खायला तितकाच चविष्ट. अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणारा नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी हा पदार्थ बनवायला अतिशय सोपा आहे. पूर्वतयारी म्हणून फक्त यासाठी बॅटर बनवून ठेवलं की आठवडाभर मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. भरपूर भाज्या घालून बनवलेला हा पदार्थ मुलं अगदी आवडीने खातील. बनवायला सोपा, खायला तितकाच चविष्ट. याच पिठापासून तुम्ही वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकता. कारण डाळ तांदळाची इडली आणि डोसा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर या रेसिपी जरूर ट्राय करा. आणि काही बनवायचंच नसेल तर आंबोळी आणि डोसा तर आहेच, तो देखील मस्त असा तयार होतो. अगदी परफेक्ट असे डाळ तांदळापासून बनवलेले डोसे आणि आंबोळी देखील. वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवण्यासाठी जे बॅटर बनवलं आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं. जेव्हा तुम्हाला पदार्थ बनवायचा त्याआधी अर्धा तास बाहेर काढून ठेवा, म्हणजे ते रूम टेम्परेचरवर येईल आणि त्यानंतर हवा तो पदार्थ तुम्ही यापासून बनवू शकता. अगदी साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेले नाश्त्याचे हे पदार्थ कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.